चॅम्पियन ट्रॉफीत केव्हा, कधी आणि कुठे होणार टीम इंडियाचे सामने? आपणाला फुकटात पाहता येणार का हे सामने? हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफी आता जवळ आलेली आहे. तर एकोणीस फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. या स्पर्धेतील पहिला सामना हा पाकिस्तान विरुद्ध न्यूझीलंड या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. तर यावर्षी या स्पर्धेचे यजमानपद पाकिस्तानकडे आहे. मात्र ही स्पर्धा हायब्रिड मॉडेलमध्ये खेळवली जाणार असल्याने भारताचे सामने हे पाकिस्तानमध्ये होणार नाहीत, तर भारताचे सामने हे दुबईच्या स्टेडियमवरती खेळवले जाणार आहेत. आणि भारताचा संघ देखील दुबईमध्ये दाखल झालेला आहे. तेथे जाऊन नेट प्रॅक्टिस चालू केलेली आहे भारतीय टीमने. तर भारताचे सामने केव्हा, कधी आणि कुठे होणार आहेत हे आपण पाहूया. भारताच्या या स्पर्धेतील सामन्याबद्दल बोलायचं झालं तर वीस फेब्रुवारी रोजी भारताचा पहिला सामना हा बांगलादेश विरुद्ध होणार आहे. हा सामना भारतीय टायमिंगनुसार अडीच वाजता सुरू होईल. नंतर नंतर भारताचा दुसरा सामना, या चॅम्पियन ट्रॉफीमधील सर्वात मोठा सामना भारत विरुद्ध पाकिस्तान, हा सामना तेवीस फेब्रुवारीला सुरू होईल. दुपारी अडीच वाजता सुरू होईल. त्यानंतर दोन मार्चला भारत विरुद्ध न्यूझीलंड हा सामना होईल. हाही सामना दुपारी अडीच वाजता सुरू होईल. भारतीय संघाचे सर्व सामने हे दुबईत खेळवले जाणार आहेत. पहिल्या सेमीफायनल देखील दुबईत खेळवला जाणार आहे. जर भारत पहिल्या सेमीफायनलमध्ये पोहोचले तर भारताचा सामना हा दुबईच्या मैदानावरती खेळवला जाईल. जर भारत फायनलमध्ये पोहोचले तर फायनल सामना देखील दुबईच्या मैदानावरती खेळवला जाईल. जर भारत फायनलमध्ये पोहोचले नाही तर चॅम्पियन ट्रॉफीचा फायनल हा लाहोरमध्ये खेळवला जाऊ शकतो. तर सामने पाहण्यासाठी आपणास सबस्क्रिप्शन घ्यावं लागेल का? तर भारतीय क्रिकेट चाहत्यासाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. I C सीचे सामने पाहण्यासाठी तुम्हाला कुठलेही सबस्क्रिप्शन घेताय घ्यावे लागणार नाही. स्टार नेटवर्ककडून याबाबत अधिकृत घोषणा केलेली आहे. तर डिजिटल नेटवर्कसह स्पोर्टस एटीन या चॅनलवरती आपणास हे सामने पाहायला भेटणार आहेत.